क्रिप्टोकरन्सीशी संबंधित व्यवहार आता मनी लॉन्ड्रिंग कायद्याअंतर्गत येणार आहेत. डिजिटल मालमत्तेवर लक्ष ठेवण्यासाठी सरकारनं हे मोठं पाऊल उचललंय आणि केंद्र सरकारकडून याबाबतची अधिसूचना सुद्धा जारी करण्यात आलेली आहे.
क्रिप्टोकरन्सीविषयी मोठे अपडेट, सरकार घेणार आतापर्यंतचा मोठा निर्णय. भारत सरकार आता कर प्रणालीच्या पुढे जाऊन काहीतरी ठोस भूमिका घेण्याचा विचार करत आहे. त्यासाठी धोरण आणि नियम ठरवण्यात येत आहेत. त्यानुसार आता सरकार क्रिप्टोचे भवितव्य ठरवणार आहे. काय आहे अपडेट, चला तर पाहूया. केंद्र सरकार क्रिप्टोकरन्सीबाबत व्हर्च्युअल डिजिटल ॲसेट्स व्हीडीए लवकरच ठोस भूमिका जाहीर करणार आहे. त्यासाठी त्यासाठी एक चर्चापत्र जाहीर करण्यात आलेलं आहे. फायनान्शियल ॲक्सेसमधून एका वृत्तानुसार या विषयाचा प्रस्ताव तयार होत आला आहे. आता त्यावर लोकांच्या प्रतिक्रिया लवकरच घेण्यात येतील. कर प्रणालीच्या पुढे जात केंद्र सरकार अनेक विषयात धोरण आणि नियम ठरवत आहे. त्यात क्रिप्टोचे भारतीय भवितव्य ठरणार आहे, असे दिसून येत आहे. तर क्रिप्टोचे धोरण ठरवले जाईल. हा प्रस्ताव पुढे कायद्यात बदलेल. त्या आधारे भारत क्रिप्टो रेग्युलेशन तयार करेल. केंद्र सरकार आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि इतर बड्या संघटनांच्या ध्येय धोरणाचा आणि इतर बड्या राष्ट्रांच्या ध्येय धोरणाचा अभ्यास करत आहे. सरकार याविषयीचा निर्णय घाईघाईत करणार नाही. एक संतुलित धोरण, नियम तयार करण्यात येईल. या विषयाचा प्रस्ताव आता अंतिम टप्प्यात आहे. त्यानंतर या प्रस्तावाबाबत जनतेकडून हरकती आणि सूचना मागवण्यात येतील. सरकार क्रिप्टोकरन्सीला नियम आणि कायद्याच्या कक्षेत आणू इच्छिते. कारण ग्राहकांसोबत मोठा घोटाळा होण्याची भीती आहे. यामध्ये कोणतीही एजन्सी नाही जी क्रिप्टोचे व्यवस्थापन करते. त्यामुळे केंद्र सरकार क्रिप्टोबाबत जपून पावले टाकत आहेत. केंद्र सरकारने दोन हजार बावीसमध्ये व्हर्च्युअल डिजिटल ॲसेटवर व्हीडीए वर तीस टक्के कर आणि एक टक्के टीडीएस लागू केला. पण याचा अर्थ क्रिप्टोला कायदेशीर मान्यता दिली असे नाही. फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट नोंदणी केल्यावर देशात कोणतेही क्रिप्टो एजन्सीचे व्यापार करू शकत नाही. भारताची ग्लोबल भूमिका. भारताने जी ट्वेंटीचे अध्यक्षपद भूषवले. त्यामुळे क्रिप्टो धोरणावर चर्चा झाली. दिल्लीत दोन हजार तेवीसमध्ये जी ट्वेंटी लीडर्स डिक्लरेशनमध्ये हे निश्चित झाले की क्रिप्टोवर भारत बंदी आणणार नाही. पण त्यासाठी एक कडक धोरण आणण्यात येईल. देशाला क्रिप्टो चलनाविषयी आणि त्याच्या व्यापाराविषयी एक कडक धोरण आखणे आवश्यक असल्याचे तत्कालीन अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट केले होते. त्यामुळे आता क्रिप्टोविषयी लवकरच एक कडक धोरण आखण्यासाठीची पावलं टाकण्यात आल्याचे स्पष्ट होत आहे.
जनतेची मते जाणून घेण्याची प्रक्रिया. सरकार क्रिप्टोकरन्सीबाबत काय धोरण असावे, हे ठरवण्याआधी जनतेची मतं आणि सूचना घेणार आहे. यासाठी लवकरच एक चर्चासत्र प्रसिद्ध केले जाईल. यात सरकार आपली प्राथमिक भूमिका सांगेल आणि लोकांना सांगेल की यावर काय नियम असावेत. यामुळे लोक, तज्ज्ञ आणि संस्था आपली मते सरकारला पाठवू शकतील. कोणतेही स्पष्ट नियम नव्हते. त्यामुळे गुंतवणूकदार अनेक वेळा फसवणुकीस बळी पडला होता. आता कारण सरकार यावर नियंत्रण आणण्यासाठी नियम तयार करत आहेत. हे नियम आंतरराष्ट्रीय नियमांशी संलग्न असतील. कायदेशीर मान्यता अजून नाही. दोन हजार बावीसमध्ये क्रिप्टोवरील नफ्यावर तीस टक्के कर आणि व्यवहारावर एक टक्के टीडीएस लावण्यात आला. पण याचा अर्थ असा नव्हता की क्रिप्टोला कायदेशीर मान्यता दिली आहे. सरकारने स्पष्ट सांगितले आहे की कर लावणे क्रिप्टो व्यवहारात वैध ठरत नाही. त्यामुळेच आता नवीन धोरणाच्या माध्यमातून अधिक स्पष्टता आणली जाणार आहे. क्रिप्टो एक्सचेंजसाठी देखील नियम. भारत सरकार आता क्रिप्टो एक्सचेंज जसे की कॉइनडीटेक्स, वझीरएक्स यांच्यासाठीही नियम बनवत आहे. या एक्सचेंजना सरकारकडे नोंदणी करावी लागेल. फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट मध्ये नोंदणी केल्यावर या एक्सचेंजना भारतात सेवा देता येईल. होईल. क्रिप्टो क्षेत्रात गुंतवणूक करणाऱ्यांना या धोरणामुळे अधिक सुरक्षितता आणि पारदर्शकता मिळेल. यामुळे कोणत्याही फसवणुकीपासून त्यांचे रक्षण होईल. सरकारचा हेतू क्रिप्टोवर बंदी घालणे नसून त्यासाठी योग्य नियम बनवणे आहे. भारताचे जागतिक धोरणांशी जुळवून पाऊल. भारत जी ट्वेंटीच्या अध्यक्षपदाच्या काळात क्रिप्टो धोरणावर जागतिक चर्चेचा भाग बनला. त्यामुळे आता भारतही आंतरराष्ट्रीय मान्यतेच्या दिशेने पावले टाकत आहे. क्रिप्टोच्या व्यवस्थापनासाठी एक समतोल आणि जबाबदारीचे धोरण तयार करणे.